त्याच दिवशी केलं मी.
काय करायचं? पानच काढायचं.
पानं असं कट करा. कट नाही. तिला जी मुकुल ज्याला म्हणतो ना आपण, अशी असलेली अशी चांगली टवटवीत फांदी घ्यायची आणि त्या फांदीचे आपण जी पानं आहेत ही पानं सगळी कट करायची. दिसतात अशी ही पानं कट करायची.
म्हणजे असा आपला देठ तयार होईल की ज्याच्यावरचे पानं आपण तोडलेत, पण हे मुकुल दिसतात तुम्हाला, जे फांद्या बारीक बारीक आलेल्या असतात ना त्या दिसतात त्याच्यानुसार ते आपण ठेवायचं आहे त्याच्यामध्ये, काही परत वाढणार आहे ना ते.
त्या वरती फांदी आहे त्याची वाढ होते नंतर.
आपण हे तोडलं तरी ते पुन्हा काय करणार आहे, वाढणारच आहे. पण मग याच्यावरती काय करता येतं ना ते पुढे आपण बघतो.
काय होतंय, हा रोप, हे रोप व्हायला बरेच वर्षे लागतात, बरेच वर्ष, तेव्हा कुठे ते मोठं आंब्याचं झाड होतं. पण जर आपण कलम केलं तर कलम केलेलं रोप हे लवकर वाढते आणि लवकर फळं येतात. लक्षात ना? आता कलम कसं करतात बघू आपण.
कलम म्हणजे काय, तर एका झाडावरती दुसरं झाड लावायचं.
आता हे झाड आहे, याला आपण इथून असं पूर्णपणे कट करायचं.
खूप मोठं झाड आहे त्याच्यावरती आपण लावू शकतो.
हिला कट केलं. आता कट केल्यानंतर याला मध्ये बरोबर असं उभी चीर द्यायची बघा, असा बरोबर छेद द्यायचा. असा छेद द्यायचा आणि छेद दिल्यानंतर ही जी फांदी आहे हिला पण असा व्ही छेद द्यायचा.
सगळीकडे फिर जरा, पोरं पण. तुला माहिती आहे हे करतात ते, ये इकडं. हे बरोबर बोलतोस तू.
आता याच्यामध्ये हा व्ही छेद बघा, ही इथे बरोबर असा बसवायचा.
ये इकडं. या बाजूला आहे, बाजूला आहे. ते नका.
पिशवी द्या.
आता सरांनी काय केलं बघा राजानं पहिल्यांदा. आता बघा सरांनी काय केलं, हे जे आंब्याचं जे झाड आहे त्याला मध्ये एक छेद दिलेला आहे, बरोबर आहे. आता छेद दिल्यानंतर हे जे झाड आहे आपल्याला ते आपण काय करतोय, कलम करतोय त्याच्यावरती. म्हणजे ह्या झाडावरती हे झाड मोठं होईल आपलं. ह्या पद्धतीने तर मध्ये तो झाड ठेवायचा, जो आपण कापलेला आहे तो मध्ये ठेवायचा. आता आपण याला काय करतोय, पिशवीने आपण पिशवीने बांधायचं, बांधायचं म्हणजे असं
गोल गुंडाळायचं.
एवढे झाड पिशवी
ती नाही, ती नाही, ती आपली
कुठले बांधायचे,
कापून ठेवले.
आता प्लास्टिकचीच का पिशवी बांधायची, तर पाऊस पडलेला जर असेल तर ते त्याच्यावरून निसटून जाईल. आपण जर कापडाचं बांधलं तर ते कुजेल आणि मग ते निघून जाईल. आणि म्हणून प्लास्टिक बांधायचं. प्लास्टिक देता तो कुजत नाही, तो बराच वेळ टिकून राहतो तो, आणि पाणी पण निघून जाईल त्याच्या माध्यमातून. हे अशा पद्धतीने ते पूर्ण आपलं बरोबर आहे विराज. हे आपण काय केलं पूर्ण आता त्याला बांधून ठेवलं. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं की एकाच झाडावरती आपली दोन झाडं आपण लावलेली आहेत. याला आपण कलम करणं असं म्हणतो. म्हणजे एखादा झाड जर आवडीचा जर नसेल, नावडतं झाड असेल आणि आपल्याला जर आवडतं झाड पाहिजे असेल तर त्याच्यावरती आपण अशा पद्धतीचं कलम करू शकतो. आता हे जर लावलं तर ते अजून वेगाने वाढेल. म्हणजे दोन झाडं, एक तर हा आंब्याचं झाड आहे आणि दुसरं आपण जे घेतलं आंब्याचं झाड तेही अजून आपल्याला चांगल्या पद्धतीचं वाढू शकतं. कलम का करायचं, हे कलम का करायचं, तर एखादं झाड अगोदर वाढलेलं असतं त्याच्यावर ते दुसरं झाड वाढवण्यासाठी आणि आपल्या आवडीचं झाड वाढवायचं जर असेल तर त्याच्यासाठी आपण एक कलम करतो.
बस एवढं बॅग बांधलं ना.
बॅग बंद. आपण हे घरी पण करू शकतो. आता तुमच्या कुंडीमध्ये झाडं असतात, फुलांची झाडं आपण लावू शकतो. तगर आहे, जास्वंदाचं झाड आहे, किंवा इतर कुठली जी झाडं आहेत ते त्याच्या माध्यमातून आपण काय करू शकतो, त्या ठिकाणी वेगवेगळ्या फुलांचे झाडं असतील, फळांची झाडं असतील तर ते अशा पद्धतीचे आपण या ठिकाणी कलम करू शकतो. आता हे नेऊन आपण पुन्हा मातीत लावलं की झाड पुन्हा काय करायचं, अजून वेगाने वाढेल. म्हणजे मगाशी काही झाडं जे आपल्याला नको होता, आता जो पाहिजे झाड तो आपला वेगाने वाढेल.